त्र्यंबकेश्वरमध्ये देवदर्शनाकरिता गेलेल्या खमारी बुटी येथील पर्यटकाच्या दरीत कोसळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरिहर किल्ल्यावरील पर्यटनादरम्यान भंडारा तालुक्यातील एका पर्यटकाच्या दरीत कोसळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील खमारीबुटी येथील आशिष टिकाराम समरीत वय एकोणतीस वर्षे हा त्याच्या वीस मित्रांसह पर्यटनासाठी गेला होता. एकोणतीस ऑगस्ट रोजी त्यांनी कळसुबाई शिखर पूर्ण केला. त्यानंतर तीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान ते हरिहर किल्ला येथे ट्रॅकिंगसाठी गेले होते. त्यावेळी त्या ठिकाणाहून उतरत असताना बारा वाजता दरम्यान आशिष याचा तोल जाऊन तो जवळपास शंभर फूट खाली कोसळला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर वनविभाग आणि स्थानिक गावकरी यांच्या मदतीने त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. त्याचा पार्थिव गावाकडे रवाना झाला असून दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी अंत्यसंस्कार होणार आहे. या घटनेने खमारीबुटी गावात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे.